एखादा व्यक्ती बघा <clears throat> जर आपल्याबद्दल दुसऱ्यांना जर काय सांगायचं असेल ना, तर सरळ शब्दामध्ये सांगत नाहीत. <clears throat> त्याच्यामध्ये काहीतरी मिसळून म्हणजे शब्द घालून जे आहे आपल्याला काहीतरी झालंय किंवा आपण काय आहे हे सांगतो का नाही समोरच्याला, हा व्यक्ती असंच आहे, असं झालं तसं झालं, तर स्पष्ट सांगत नाहीत. त्याला काहीतरी चार शब्द लावून जोडून सांगणार स्वतःकडचे. मग त्या माणसाला पण खरं वाटणार, बाबा हा आपल्या एवढ्या जवळचा व्यक्ती सांगतोय म्हणजे खरंच असेल. खरं तर काही नसतं त्याच्यामधलं, थोडं खरं थोडं खट खोट असतं. म्हणून प्रत्येकाच्या बोलण्यावर ना कधीच विश्वास ठेवू नका तुम्ही, कारण प्रत्येक माणूस हा स्वभावानुसार बोलतो, त्याचा स्वभाव तसा असतो. कुचकट म्हणा, काहीतरी असं सांगितल्यानंतर एकमेकांचं त्यांना जर द्वेष करायचा असेल किंवा दोघांमध्ये काहीतरी फूट पाडायची असेल, ते बरोबर सांगतो ते की ही व्यक्ती अशी आहे तशी आहे, काही गरज आहे का, असं तसं काही बी सांगतात. समजून जायचं आपण ज्यावेळेस आपल्याबद्दल समोरच्याला काही सांगायला लागलं, लगेच आपण ओळखून जायचं की हा माणूस आपल्याला दुसऱ्याबद्दल सांगायला म्हणजे काहीतरी फूट पाडायला लागलाय. लगेच हुशार राहा तुम्ही. आजकाल असं खूप फॅड निघाले, स्वतःला खूप श्रेष्ठ समजतात हे लोक, की जगाचं सगळं ज्ञान ह्यांनाच आहे, दुसरे सगळे वेडेच आहेत असं वाटतं त्यांना. असं नसतं, पण दुसऱ्याला थोडं तरी ज्ञान असतंच.